आता ह्यो शायनिंगला का कशाला म्हणायचं न दिसतंय का नाही मला पण काय कळना झाले बघू.
<laughs> आजी तिला कशाला दिलाय?
अगं माझी मुलगी आहे सून.
कोण?
सून माझी आणि आहे लाडकी आणि आहे म्हणून तिला नवा चष्मा आणल्याबरोबर दिला आहे.
हा, नवाच आहे.
नवा तिने टिक्कर सुद्धा काढली आणि मग
मग जावायनी केली.
हे असू दे तुम्हाला लागते घाल.
हो.
अ, <clears throat> विषय हा आहे की अ, मी घरीच आहे आमच्या जुन्या घरात आणि अ, विषय असा झालेला आहे की अ, साड्या मम्मीला व्यवस्थित लाईटने दिसत नाहीये, तर ती म्हणते माझा चष्मा कुठं आहे?
दुसरा मला नऊशे रुपयाचा काढला त्यात अजून दोन दिवसांनी.
तर आजीचं असं म्हणणं आहे <laughs> आजीचं असं म्हणणं आहे मी आत्ताच आणला ह्या चष्मा, तू घाल, नवा आहे. तिचं असं म्हणणं आहे की नवा चष्मा आहे तर तू घाल, तुला दिसेल व्यवस्थित, घाल. म्हणून ती तिला इन्सिस्ट करते. म्हणजे नवीन सगळ्या गोष्टी तुम्ही घाला पण तुमचं काम थांबता कामा नये. ती तिला व्यवस्थित पटवून द्यायला लागली, घाल नवाय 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 दिसेल तुला, घाल, आजच आणलाय आजच आणलाय म्हणजे तुला व्यवस्थित दिसेल. आता मम्मीचा नंबर आजीचा नंबर कुठं काय पण घाल, असं आहे.